गॅस चालू केला, कढई ठेवली, त्यामध्ये 3 लसणाच्या मध्यम आकाराच्या पाकळ्या आणि 1 तिखट मिरची घेतली. मिरचीचे मी 2 तुकडे केले. लसूण आणि मिरची डाग पडेपर्यंत भाजायचं. तुमच्याकडे जर जाळी असेल तर त्यावर सुद्धा तुम्ही मिरची टमाटा भाजू शकता. लसूण मिरची हे बघा डाग पडेपर्यंत मी भाजून घेतलं. आता काढून घेते. 2 टमाटे घेतले. टमाट्याची साल निघेल इतपत हे आपल्याला भाजून घ्यायचे. टमाटे बघा व्यवस्थित भाजून झाले. टमाटे भाजून झाले, गॅस बंद केला. थोडेसे टमाटे गार झाले की सालं काढून घेते. अगोदर लसूण आणि मिरची यामध्ये ठेचून घ्यायची. लसूण मिरची जाडसर ठेवायची, जाडसर असलं म्हणजे खाताना छान लागतं. टमाटा पण याच्यातच ठेचून घ्यायचा. चटणी पातळ होते. याच्यामध्ये सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकायचं. याला हे एकत्र करून घ्यायचं. तुम्ही जिऱ्याचा तडका देऊ शकता. असं खाल्लं तरीही छान लागते. टमाट्याची चटणी झटपट तयार होते. ही चटणी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत खाऊ शकता. भाजीला काही नसलं तर टमाट्याची चटणी आपण करू शकतो. ही सोपी, कमी साहित्यात आणि कमी वेळेत तयार होणारी ही चटणी आहे.